तर उन्हातान्हात बसले आहेत, त्यांच्याकडे काहीतरी ठीक आहे, आपली जागा सोडायचं नाही. हा.
रुपये, 100 रुपये.
भरपूर प्रमाणात 50 रुपये वाटतो. ही जजमेंट असतात. 100 रुपयाक 6 किलो. मायबाप रसिक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर आपल्या Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचं स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, आज मी इलय मालवणच्या विरण बाजारात. हे विरणचं बाजार दर बुधवारी सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत भरतात. या बाजारात पंचक्रोशीतले कष्टकरी आणि मासे विक्रेते येतात. आज या बाजारात काय काय येईल, थोडीशी खरेदी करणार असो. या बाजारात आज काय काय येईल आता आपण बघणार असो. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती. चला तर जाऊया आजच्या मालवणच्या विरण बाजारात. कणकवलीवरून येणारा जो रस्तो त्या रस्त्यात मी या विरण बाजाराची सुरुवात केली. सुरुवातीकच छानपैकी दुकानं, ज्या दुकानात सगळ्या प्रकारचे गोष्टी मिळतात, जे गृहोपयोगी वस्तू असतात ते. त्याचप्रमाणे पुढे बाजार मोठ्या प्रमाणात भरतात. ही दुकानात, त्या दुकानात प्लास्टिकचे वगैरे जे घरात आपल्या आवश्यक असतात ते गोष्टी दिसतात बऱ्यापैकी. आता पुढे जाऊया. बाजारात 20-20 रुपयांनी वाटे लावलेले आहेत, छोटे छोटे हे विक्रेते आहेत. तर बघूया पुढे आणखी बाजारात काय भरतं. हे विरणचं बाजार तसं आठवड्यात या बुधवारी भरता. बुधवारी सकाळी 6-7 वाजल्यापासून हे बाजार चालू होता. हे बघा, सगळे 20-20 रुपयाचे वाटे आहेत. 10 रुपये किलो शेवग्याचे शेंगा वगैरे पण भरपूर आहेत. भाजीपाला बऱ्यापैकी. आणि मुख्य रस्त्यावरती भरता. ह्यो कणकवलीवरून मालवणला जाणारा जो रस्तो त्या रस्त्यात ह्यो बाजार भरता. हे बघा. आणि जरा उन्हाचं उष्मा वाढल्यामुळे थोडेसे कष्टकरी सावलीत बसलेले आहेत. हे फरसाण वगैरे, चिवडो वगैरे सगळ्या प्रकारचे आहेत, बटर वगैरे आहेत. म्हणजे सकाळी चहाच्या न्याहारीक लागणारी गोष्टी आहेत. कसा चिवडा कसा किलो आहे?
50ला पाव.
50ला पाव. हा लसूण चिवडा आहे ना? हा तिखट असतो, तिखट असतं पण बरं असतं, जरा खाऊक बरं असतं. भाजीपाल्याचे वाटे आहेत. आज कोबीचा कांदा कसा दादा? 20 रुपयाला कोबीचा कांदा मोठं. आणि मेथीची जुडी
50 2.
50 2. आणि कोथिंबिरी 30 रुपये. अशी पालेभाजी, हा म्हणजे पालेभाजी ह्या उष्माच्या दिवसात खाल्लेली बरी असतात. हे सगळे 20-20 रुपये वाटे ना बाबा? 20 रुपये वाटा, 20 रुपये. टोमॅटो कसा किलो आज? 20 रुपये किलो. टोमॅटोचा दर अजूनही 20 रुपये आहे, बरेच दिवस हा. अवकाळी पाऊस वगैरे पडलो का थोडं. नमस्कार ताई. <laughs> काय म्हणता, बरं आहात ना? हो, दादा नमस्कार. कांद्याचे दर उतरले ना, खूप उतरले. आता काय 5-4 किलो, 5 किलो 100 रुपयात 5 किलो.
6 किलो मंगळवारी. अरे बापरे, म्हणजे कांदा एवढं स्वस्त झालो हा की 100 रुपयात 6 किलो असा विकला ताई म्हणाले मंगळवारी काल. आज 5 किलो तरी आहे. म्हणजे खूपच कांद्याचे दर कमी झाले. जो कांदा 80-90 रुपयात खाल्ले आणि आता तो एकदम 20 रुपये, 17 आणि 18 रुपयांनी किलो झालो असं म्हणा नाही. चला, ताई आपल्याला नेहमीच्या बाजारात भेटतात, आज विरणच्या बाजारात पण आहेत. या ठिकाणी सुद्धा कांदे बटाट्याचा दुकान आहे. द्राक्ष आहेत या विरणच्या बाजारात. द्राक्षाचं मोठं घड आहे. बाबा, कशी आहे द्राक्ष?
पाव 30, अर्धा 50.
अर्धा 50 म्हणजे 100 रुपये किलो द्राक्ष. viranbazaar हो तसो हमरस्तात असल्यावरती सुद्धा हे बऱ्यापैकी भाजीपालो वगैरे आणि बरेचसे पोईपासूनचे पंचक्रोशीच्या आजूबाजूचे जे लोक आहेत ते ह्या बाजारात येतात. हय, हिरवीगार भाजी आहे, मेथी, कोथिंबीर, लाल माठ, पालक, सगळ्या प्रकारची भाजी आहे. कशा जुड्या आता? कोथिंबीरची जुडी कशी आहे?
30 रुपये, 20 रुपये.
30 रुपये आणि 20 रुपये, 10 रुपये, म्हणजे जशी साईज असेल तशी जुडी आहे. हां, बरोबर असं आहे. आता या ठिकाणी काय आलं की ह्या वर्षी काजूचं उत्पन्न हव्यात असं नाही, पण काजूच्या बिया विक्री भरपूर प्रमाणात होत. हे काजूच्या बिया विकत घेतल्या जातात रिक्षा स्टँडाजवळच. बरोबर. काजूच्या बिया आता साधारण दर 155, 160, 170 वगैरे असा. हैचो दर जाणून घेऊया. विरणच्या बाजाराचा दर 155 रुपया. काही बाजारांमध्ये आपण 160, 170 रुपयांनी बघितले. जसं परिसर असतात तसे काजूचे बिया विकत घेतले जातात. काही प्रमाणात काजू ज्या ठिकाणी काजूच्या बिया कमी उत्पन्न त्या ठिकाणी काजूच्या बिया 170ने सुद्धा घेतल्या जातात. पुढे त्या 200 रुपये पण होतील, कारण जसं जसं उत्पन्न कमी होत तसं तसं त्याच्या किमती वाढतील. हे बघा, इथे पण छानपैकी भाजी आहे. दादांकडे काकडी, गाजर, सगळ्या प्रकारची वस्तू आहेत. भाजीपाला छानपैकी मांडणी चांगली आहे बाजाराची. ताई नेहमी आपल्याला खै ना खै खयच्या ना खयच्या बाजारात भेटता. आज पण आहे. काय काय, नमस्कार, कशी आहेस ताई? आज नारळ नाही, आज सुक्या मावरा घेऊन बसली असता. बरी असना? हा, परवा नारळ. जसं बाजार तसे त्या वस्तू असतात ना. आज मासे, सुके मासे जवलो, कधी नारळ असतात. हा, मस्त पैकी आपला. हे ताजे मासे आहेत. कसे आहेत माशाचे आज वाटे काय आहेत? हा, माशाचे वाटे काय आहेत?
50 रुपये वाटा, 100 रुपये वाटा.
50, 100.
बांगडे 100 रुपये वाटा.
बांगडे 100, कवळी 50. हे फ्रेश मासे मालवणचे आमचे ना?
चांगले चांगले फ्रेश malvani मासे.
malvani मासे, सुके मासे, malvani मासे. एक मिनिट. दादांकडे मस्तपैकी लालमाट आहे. खायचं दादा लालमाट हो? चाफेकोलची आहे. अच्छा, चाफेकोल जवळच आहे ना. चाफेकोलला पाण्याचं प्रमाण चांगलं आहे, त्यामुळे ते भाजी चांगली होते चाफेकोल. ऐकलंय मी. दादा, कशी ती जुडी म्हणालास? 20 रुपये. चला, एक जुडी द्या माका आता. ह्याच्यात टाका जुडी ती. एक जुडी द्या.
हे बघा, दादांकडे एक जुडी घेऊया. बिचारे उन्हातान्हात बसले, त्यांच्याकडे काहीतरी घेऊया. हे घ्या, पैसे घ्या तुमचे. चला, एक जुडी घेतली त्यांची. सुके मासे, नारळ भरपूर प्रमाणात बाजारात. आता थोडे आपण ओले मासे सुद्धा बघूया. ओले मासे सुद्धा एरवी आज बुधवार, बऱ्याच प्रमाणात मासे बाजारात असतातच. मालवणपासूनचे आमचे मासे येतात. तर थोडं आपणाक जरा आपल्या घराकडसून योग थोडं उशीर झालो, त्यामुळे थोडं आता आपले व्ह्युअर्स आहेत, म्हणजे नेहमी आपले व्हिडिओ बघतात, ते आवर्जून म्हणाल तुमचे व्हिडिओ आम्ही नेहमी बघतो. दादा, नाव काय तुमचं म्हणा?
हा, गावडे गावडे आमचं सूर्यकांत गावडे.
सूर्यकांत गावडे आमचं.
मातोश्री मॅजिक आमची, कसाल होळी आम्ही करतो.
अच्छा अच्छा, कशाची?
मॅजिक. मातोश्री मॅजिक, कसाल होळी आम्ही पॅसेंजर वाहतूक करतो. दोन मॅजिक.
अच्छा, होय काय? मॅजिकवरून पॅसेंजर वाहतूक करतात गावडे दादा. काय म्हणतात ताई, बरे आहेत ना?
हो, बरं आहे.
मासे संपले?
हो, समजा थोडे आणलेले, आज संकष्टी आहे.
हा,
थोडा वेळ काहीतरी आपलं आपलं बाजार लोक घेतात तर आपणच जाऊन बसायचं आपल्या बाजारात.
<laughs> म्हणून आज इलास बरोबर. ठीक आहे, आपली जागा सोडायचं नाही. हा, थोडक्यात.
आणि खायचं आणि आम्ही बाकीच्या वाराला आम्ही हाडून हाडून पिशव्या भरायचं.
होय, हा, हो हो,
त्याला बघतो शुक्रवारी मग.
आता थोडसे काहीतरी घेऊन जायचं आणि बसायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि छान आहेत मासे आहेत. पेडवी आहेत ना? पेढी आहे ना ती?
हे पेडवी आहे, पेडवी आहे, खाडीची आहे, खाडीची पेडवी आहे.
हा, खाडीचे पेडवी. हा
आणि हे बांगडे हत, हे गुंजले हत, मुडे हत, खेकडे हत.
हा, अच्छा, खेकडे आहेत. अरे वा, छान छान. पुढे पुढे पण मासे आहेत, खेकडे आहेत, मुळे आहेत, बांगडे आहेत. आणि ताईंनी छानपैकी वाटे. कसे वाटतात ते सगळे?
माझे 50 रुपये, 100 रुपये बांगडे.
50 आणि 100 रुपये आज फक्त मासे आहेत.
हा, संकष्टी असल्यामुळे.
स्वस्त आज जरा हा, त्यामुळे थोडे स्वस्त आहेत मासे. छान आहे, चला. एकंदरीत बाजार आज काय झाला की संकष्टी असल्यामुळे थोडंसं हौशी काय बांगडे घेऊन बसली हाऊस. पण कसे वाटते ते बांगड्याचे?
बांगड्याचे 100, हे 100, हे 200, हे कुर्ले.
हा, 100. हे बघ, समुद्री खेकडे आहेत, कुर्ले आहेत. कसं वाटतो कुर्ल्यांचं?
कुर्ल्यांचे 100 आहे.
100नेच वाटत. मुळे सुद्धा आहेत, बरे आहेत मासे. म्हणजे आज जरा संकष्ट असल्यामुळे थोडं इफेक्ट झालो बाजारावरती, त्यामुळे मासे कमी आहेत. भोपळे मोठे आहेत, भरपूर प्रमाणात भोपळे आहेत. आणि ह्या सगळ्या कडधान्य वगैरे बरेचसे माझे व्ह्युअर्स आहेत, त्यांना हे सगळं मागवचे असतात. असं. दादा नमस्कार. दादा, मागच्या आपण मालवणच्या व्हिडिओमध्ये सगळं दाखवलं होतं, मग माका सगळ्यांचं हे येलो की तुम्ही त्यांचा नंबर का घेत नाही? आमका मागवचं असलं तर आम्ही कसं मागवतो? मालवण आपण सांगितलं होतं ना. मायबाप रसिक हो, तुम्ही नेहमी व्हिडिओ बघितल्यानंतर म्हणतास की तुम्ही व्हिडिओत फक्त दाखवतास पण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही घेत नाही. तर हे दादा आज अनायासे माका मालवण विरणच्या बाजारात मिळाले. मी तुमका त्यांचा नंबर देतोय, तुम्ही अवश्य त्यांना फोन करून त्यांना पैसे पाठवून तुमका जे जे गोष्टी हवे ते तुम्ही मागून घ्यावा. कारण यांच्याकडे कोकमापासून सगळ्या प्रकारचा कडधान्य, सगळ्या प्रकारचा कडधान्य आणि सगळ्या गावठी आहे. तर दादांकडे भोपळे सुद्धा असतात. दादा तुमचा नंबर सांगा जरा. दादा एक मिनिट हा, सांगा.
94
94 9421 23
21 23 7079.
7079 ह्यो दादांचा नंबर हा. तुमका ह्या काही जर गोष्टी हवी असतील कडधान्यापासून गावठी तांदूळ, उकडीचे काढणे तांदूळ, उकडीचे तांदूळ, गावठी पोहे ज्या काय हवे असतात त्यांच्याकडून तुम्ही हे आता दिलेल्या नंबरवरती मागून घेऊ शकता. चला धन्यवाद दादा. तर अशा पद्धतीने दादा बऱ्याच दिवसांनी आता मला भेटले. एका मालवणच्या व्हिडिओमध्ये त्यांचे मी मुलाखत घेतली, तेव्हा लोकांनी सांगितलं, म्हणजे व्ह्युअर्स म्हणाले की तुम्ही त्यांचा नंबर घ्यावा म्हणून. अशा पद्धतीने आज जो विरणचा बाजार, तसं हे छोटंसं बाजार आहे आणि थोडंसं माका येऊक उशीर झालो बाजारात, कारण रस्तो चुकलोय मी. रस्तो चुकल्यामुळे थोडीशी माझी भरकटणी झाली. आता उन्हाळ्याचे दिवस म्हटल्यानंतर उन्हाळ्याच्या दिवसात मडक्यातलं पाणी पिऊक बरं असतं. मडके कसं बाबा मडक्या ते?
300 रुपये.
300 रुपयात मडक्या मोठा, पाणी ठेवसाठी बरा.
थंड पाणी
थंड पाण्यासाठी या दिवसात जरा थंड पाणी, मडक्यातलं पाणी पिलेलं बरं असतं. होय ना? होय, बरोबर. चला, 300 रुपयात मोठा मडक्या, त्याच्या खालचे दर असतले. आता कलिंगड म्हटल्यानंतर कलिंगडाचं काय की कलिंगड सीझन हा आणि ह्या तापलेल्या उन्हात कलिंगड खाऊ कधीही टेस्टी असं. कशी बाबा कलिंगड आहेत ती?
40 रुपये. 40.
40 रुपयाला एक कलिंगड आहे. मस्त मस्त पैकी आहेत, 40-40 रुपयागत. चला, एक त्याच्याकडून आपण कलिंगड घेऊया विकत.
चल मग बाकी मजेत ना?
बाबा चांगल्यातलं एक बघून दे मला, दे.
पुढच्या हप्त्यावर जाऊ काय?
नको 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 नको. हे हे तुझे पैसे. थांबा, कलिंगड माका तुका पिशवी जरा टाकून दे मला. कलिंगड घेतला या मेहनती या दादा बिचारा, त्याच्या कष्टाचा काहीतरी आपण पण थोडासा चीज करायचा. ह्या कष्टकऱ्यांका बघितल्यावर माका सुद्धा लई बरं वाटतं, कारण ही तरुण मित्रमंडळ ना ते भरपूर कष्ट करतात. आता जवळजवळ 10:30 10:45लाच एवढे सगळे गर्दी कमी झालेली आहे, कारण ऊन जास्त वाढलेला, त्यामुळे थोडीशी गर्दी कमी झाली आहे. गावठी शेंगा आहेत का त्या शेवग्याच्या शेंगा आहेत. अगरबत्त्या दादांकडे चांगल्या पद्धतीच्या गुरुकुल ब्रँडच्या अगरबत्त्या आहेत. चिकू सुद्धा छान आहे, म्हणजे चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत. या दादांकडे गरम मसाल्याचा सामान सुद्धा. ओले काजू, अरे वा, कसे आहेत ते, कसं वाटवा?
50.
ओला काजूचं म्हणजे 50 रुपयात जवळजवळ 50 एक काजू होते, म्हणजे ओले काजू आहेत ना ते?
होय होय.
ओले काजू भाजी छान लागते ओल्या काजूंची, छान मस्त पैकी. कष्टकरी अजूनही बसलेत.
ओळे करतो.
हा हा.
पॅसेंजर वाहतूक आज गेली 35 वर्ष वाहतूक करतोय.
अच्छा अच्छा, बरं बरं, चांगलं आहे चांगलं आहे.
हे बघतो आम्ही.
श्री सद्गुरु कृपा आणि मातोश्री ओवळीचे हे दादा आपले व्ह्युअर्स आहेत आणि आवर्जून हाक मारल्याने गाडी थांबवल्याने. हा, कुठून कसा?
पॅसेंजर वाहतूक कसा लिवाळे ओळे विरण अशी वाहतूक.
अच्छा अच्छा, वा, चांगलं आहे चांगलं आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत. हा, तर ओले काजूगर आहेत, जे आपण ओले काजूगर हे बघा, कसं वाटो म्हणालास तुम्ही दादा तो?
50 रुपये वाटा.
50 रुपये वाटो. आणि त्यांच्याकडे बराचसा कडधान्य वगैरे होता, तांदूळ वगैरे होते, घावण्याचे तांदूळ.
घावण्याचे तांदूळ,
आणि काय काय तुमच्याकडे?
आणि शेंगा भुईमुगाच्या.
भुईमुगाचे शेंगे आहेत. कशी ती पिशवी?
ती 100 रुपये.
100 रुपयात भुईमुगाचे शेंगे आहेत. चांगला आहे सगळं बाजार एकदम भारी आहे विरणचं आणि छान छान गोष्टी आहेत. पालवा, सुपारी आहेत. हां, हे काय वालीचे घर, वालीचे घर कसे आहेत ते?
आणि ते 150 रुपये शेर.
150 रुपये शेर. शेराचा माप येतो हा, किलोपेक्षा शेराचा माप असतं. बरं, आपण चांगला पाना. त्याचप्रमाणे अजूनही कष्टकरी बसलेले आहेत. कणसा मके वगैरे हत. चल.
त्याचे आमच्या ताई मशुरा ह्यो चांगलो आकर्षक गाव, अगदी निसर्गरम्य असो गाव. त्याचे ताई फुला घेऊन येतात, वेणी वगैरे.
भरतेश्वराकडे घर आहे.
आ भरतेश्वराकडे मसुराच्या ह्या ताईंकडे.
भरतेश्वराकडे घर. भरतेश्वराच्या बाजूकच वड्यात घर.
हा खय भरतेश्वराकडे घर हा तुमचा.
भरतेश्वराकडे.
अच्छा अच्छा. ताईने बोलवलं नाही उद्या भरतेश्वराकडे घर हा, यावा तुम्ही नक्की या, नक्की नक्की नक्की.
येवा येवा, नक्की येवा.
नारळ ह, त्याचप्रमाणे काय काजूची पका, ओले काजू आणि भरपूर सारे वाटे आहेत बिचारे. दादा नमस्कार नमस्कार. दादा आपले नेहमी आपले भेटले का नमस्कार करतो. होय, भजी बिजी चालू आहे. अरे वा, गोल भजी आहे का? होय होय ना, दादांकडे गोल भजी चालू आहे. काय ना, अरे वा वा, मस्त पैकी. ती जजमेंट असता ती भजी तळूची पण बघा तेवढेच आकाराचे बरोबर पडतात ते. भजी तळतात मस्तपैकी गरमागरम भजी विरणच्या बाजारातले. वडे हत, भजी आहे, कांद्या भजी आहे, सगळे प्रकार आहेत भजीचे. ताईंकडे भरपूर प्रमाणात गावठी भाजी आहे, वांगी आहात, त्याच्यानंतर होय पपई पण. पपई कशी आहेत ते?
हा, 50, 40.
पपई कशी आहे? आणि केळी
केळी 20.
20 रुपये केळी आहेत, गवार 20 हा, वांगी मेस, लाल माटा, लाल माठ 10.
10. आणि ह्याची चवळीची, लाल चवळीची भाजी.
चवळीची भाजी आहे. खयची भाजी आहे ही?
चवळीची, लाल चवळी.
नाही ना, खयचो गाव?
आम्ही रामगड.
रामगडची भाजी. हा, आमच्या घाडीगावकर मंडळी.
रामगडची गाडी गावकर.
हा बरोबर. रामगडला भाजी चांगली असते आणि आमच्या रामगडवासी घाडीगावकर जे हत सगळे ते आमका कणकवलीच्या बाजारात सुद्धा भेटतात नाही. बरं ताई, वांग्याचं वाटं कसं म्हणाल असतो? देवा एक वाटं तुमच्या हस्ते द्या, टाका याच्यामध्ये. घाडीगावकर ताईंकडे वांग्याचं वाटं घेतलं. सगळ्या कष्टकऱ्यांकडून थोडा थोडा काहीतरी घेऊया जेवढं जमतात तसं. चला धन्यवाद ताई. दादांकडे काहीतरी घेऊया आपण. हे दादा बिचारे बसले. दादा वांग्याचा वाटा कसा आहे? वांगे कसे आहेत ते? हा हे घ्या 20 रुपये. एक द्या. अच्छा थांबा थांबा, बॅग माझी. हा ह्याच्यात टाका बघूया. 20 रुपयाचे वांग्याचं वाटं एक दादांकडे घेऊया. बिचारे उन्हात बसले आहेत, मगाच कसं ते वाटलं, हसले स्माईल दिल्यानी. तर त्यांच्याकडे एक 20 रुपयाचं वांग्याचं वाटं आपण घेतलो, पैसे दिले त्यांका. धन्यवाद दादा. चला धन्यवाद. जड झाले आता मारूया बघूया. चिकू वगैरे भरपूर आता आपली पण भरपूर खरेदी आली आहे. कलिंगड घेतल्यामुळे थोडासा जड झाला कलिंगड, पण कलिंगड आता खाऊक मिळत आपणाक जरा छानपैकी.
झाडू आहेत चांगल्या पद्धतीचे. मागे आपण झाडू घेतली होती या ठिकाणी. कशा झाडू आहेत त्या? कशा झाडू आहेत त्या?
झाडू 200.
हो, 200 रुपयात झाडू आहेत. मस्त विन्नावळा. सगळ्या बाजारामध्ये नॉर्मली आपण 200 रुपये वगैरे झाडू बघतो. मायबाप रसिक हो, कसं वाटलो आठवड्याचो मालवण विरणचो हो बाजार? हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही विनंती. मायबाप रसिक हो, धन्यवाद. जय हिंद.